इथं गेली 10-15 वर्ष भाजपचा आमदार आहे, केंद्रात भाजपचं सरकार आहे. कल्याण आतापर्यंत स्मार्ट सिटी झाली असेल. खरं तर कुशाण सातवाहन साम्राज्यापासून व्यापारी बंदर म्हणून, व्यापारी क्षेत्र म्हणून मोठं असलेलं हे शहर खऱ्या अर्थानं आज देशात क्रमांक 1 वर असायला हवं होतं, पण दुर्दैवानं कल्याण शहराचा देशात 29वा क्रमांक लागतो आणि महाराष्ट्रामध्ये ते 7व्या क्रमांकावर आहे. म्हणजे कल्याण नेमकं कुठं आहे याचा विचार आपण करायला हवा. मला प्रश्न पडला, इथले रस्ते चकचकीत झालेले असतील, ज्या भूमीमध्ये डॉक्टर आनंदीबाई जोशी उभा राहिल्या त्या भूमीमध्ये रुग्णालय इतकी उत्तम असतील की महाराष्ट्रातले सगळे रुग्ण उपचारासाठी कल्याणमध्ये येत असतील. पण मला इथं आल्यावर कळालं, कल्याणमधल्याच रुग्णांना इथलं रुग्णालय आजारी असल्यामुळं मुंबईला जावं लागतं.
येत्या 20 नोव्हेंबर 2024 रोजी 142 कल्याण पूर्व विधानसभेतून आपले आबा म्हणजेच Dhananjay Bodare यांच्या मशाल या चिन्हासमोर असलेलं 1 नंबर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.